नगरच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकांनी नगर परिसरात शनिवारी तीन फेब्रुवारीला एकाच दिवशी दोन ठिकाणी कारवाया करत गावठी कट्टे विकायला आलेल्या दोघांना पकडले. त्यांच्याकडून दोन कट्ट्यांसह चार जिवंत काडतुसे जप्त करण्यात आली. शेंडी बायपास आणि नागरदेवळे शिवारात वारुळवाडी रोड अशा दोन ठिकाणी या कारवाया करण्यात आल्या. आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने जिल्ह्यात अवैध अग्निशस्त्रे आणि हत्यारे बाळगणाऱ्या इसमांचा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना दिले होते. या आदेशान्वये आहेर हे जिल्ह्यातील अवैध अग्निशस्त्रे आणि हत्यारे याबाबत माहिती घेत असताना विकास सुधाकर सरोदे राहणार राहुरी हा त्याच्या साथीदारासह शेंडी बायपास या ठिकाणी, तसेच ठकन उर्फ नितीन भाऊसाहेब आलाट राहणार नेवासा हा त्याच्या साथीदारासह नागरदेवळा गावच्या शिवारात कापूरवाडी गावाकडे जाणाऱ्या रोडवर गावठी कट्टे विकण्यासाठी येणार आहे अशी गोपनीय माहिती मिळाली. ही खबर मिळताच पोलीस निरीक्षक आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस अंमलदार यांची दोन स्वतंत्र पथके नेमून कारवाईसाठी रवाना केली. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत थोरात, पोलीस अंमलदार भाऊसाहेब काळे, रवींद्र कर्डिले, अतुल लोटके, गणेश भिंगारदे, ज्ञानेश्वर शिंदे, संतोष लोंढे, संदीप चव्हाण, संतोष खैरे, सागर ससाणे, बाळासाहेब गुंजाळ, प्रशांत राठोड, संभाजी कोतकर, प्रमोद जाधव, अरुण मोरे यांनी अहमदनगर ते छत्रपती संभाजीनगर रोडवरील शेंडी बायपास या ठिकाणी सापळा लावून आरोपी विकास सुधाकर सरोदे वय तेवीस राहणार गुंजाळे तालुका राहुरी याला पकडले. त्याच्याकडे एक गावठी बनावटीचा कट्टा आणि दोन जिवंत काडतुसे सापडली. त्याचा साथीदार लखन सुधाकर सरोदे राहणार गुंजाळे तालुका राहुरी हा सदर ठिकाणावरून पसार झाला. दरम्यान दुसऱ्या कारवाईत नागरदेवळे गावच्या शिवारात वारुळवाडी गावाकडे जाणाऱ्या रोडवर आरोपी ठकन उर्फ नितीन भाऊसाहेब आलाट वय तेहतीस राहणार मोरे चिंचोरा तालुका नेवासा यास पकडण्यात आले. त्याच्याकडे एक गावठी बनावटीचा कट्टा आणि दोन जिवंत काडतुसे सापडली. त्याचा साथीदार भैया शेख राहणार कुकाणा तालुका नेवासा हा सदर ठिकाणावरून पळून गेला. येथील आरोपी विकास सरोदे याच्यावर एमआयडीसी पोलीस ठाण्यात तर ठकन उर्फ नितीन भाऊसाहेब आल्हाट याच्यावर भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात आर्म ऍक्ट कायदा कलम तीन ऑब्लिक पंचवीस सात प्रमाणे दोन गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. आरोपी ठकन उर्फ नितीन भाऊसाहेब आलाट हा सराईत गुन्हेगार असून त्याच्याविरुद्ध नगर आणि पुणे जिल्ह्यात दरोडा, खुनाचा प्रयत्न, बलात्कार, जबरी चोरी, अवैध शस्त्र बाळगणे, दुखापत असे गंभीर स्वरूपाचे एकूण नऊ गुन्हे दाखल आहेत.
अहमदनगर शहरामध्ये दोन मोटरसायकलवर चार इसम हे पिस्टल विक्री करण्याच्या उद्देशाने येणार आहेत अशी माहिती स्थानिक गुन्हे शाखेला प्राप्त झालेली होती. त्याप्रमाणे ए पी आय थोरात आणि त्यांच्यासह एक दोन पथक तयार करण्यात आले. सदर पथकाने साडे अकरा ते बारा वाजेच्या सुमारास नगर रोडवरती, वारुळवाडी रस्त्यावरती तसेच शेंडी बायपास या ठिकाणी दोघं ठिकाणी दोन इसमांना ताब्यात घेतले घेतलेलं आहे. त्यांची नावं ठकन उर्फ नितीन भाऊसाहेब आल्हाट राहणार चिंचोरा तालुका नेवासा, तसंच दुसरा इसम विकास सुधाकर सरोदे राहणार गुंजाळे तालुका राहुरी या इसमांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. त्यांच्याकडनं दोन गावठी कट्टे आणि प्रत्येकी दोन दोन राऊंड असे चार राऊंड हस्तगत करण्यात आलेले आहे.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.